देशभरातल्या एकोणनव्वद तर महाराष्ट्रातल्या आठ जागांवरचं आज दुसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडलंय. पश्चिम विदर्भातल्या यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती, अकोला आणि मराठवाड्यातल्या हिंगोली, परभणी, नांदेड, बुलढाणा या आठ जागांवरचं हे मतदान झालं. काही ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडल्याचे प्रकार घडले. नांदेडमध्ये तर एका तरुणानं व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनवर कुऱ्हाड चालवण्याचा प्रकार घडला. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात कमी मतदान झालं होतं. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात सुद्धा सायंकाळी पाच पर्यंत जी आकडेवारी आली आहे त्यामध्ये सुद्धा त्रेपन्न पॉईंट एकावन्न टक्के इतकं कमी झालेलं मतदान हा चर्चेचा विषय ठरलाय. शरद पवारांनी आज पुन्हा एकदा माढ्यात घेतलेली सभा, रायगडमध्ये फडणवीसांची सभा याही बातम्या चर्चेत होत्या. पण आज दिवसभरात नक्की कुठे कुठे काय काय घडलं, कुणाची वक्तव्य गाजली, कुणाच्या प्रचाराची तोफ कडाडली, इलेक्शनच्या राड्यात कुठे कुठे काय काय झालंय पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर दिवसाची सुरुवात झाली ती अर्थात दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाच्या बातम्यांनी. यामध्ये सकाळच्या सत्रात नऊ वाजेपर्यंत सरासरी सात पॉईंट पंचेचाळीस टक्के तर अकरा वाजेपर्यंत अठरा पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतकं मतदान आठ मतदारसंघांमध्ये पार पडलं होतं. सकाळपासून ईव्हीएम मशीन विषयीच्या तक्रारींच्या बातम्या या यायला लागल्या होत्या. इकडे मतदान पार पडत असताना सुप्रीम कोर्टानं व्हीव्हीपॅट पडताळणीची मागणी करणाऱ्या याचिकेसह तीन याचिका फेटाळून लावल्या आणि बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी करणारी याचिका सुद्धा फेटाळण्यात आली. यामुळे ईव्हीएम मशीनद्वारेच मतदान हे होणार आहे असं सर्वोच्च न्यायालयानं आजच्या निर्णयात आपल्या स्पष्ट केलेलं आहे. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आपण केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता याच दरम्यान अमरावतीच्या वडरपुरा भागातल्या महानगरपालिकेच्या शाळेत मतदान केंद्रातल्या ईव्हीएम मध्ये बिघाड झाला, त्यामुळे एक तासासाठी मतदान हे थांबलं होतं. वर्ध्यातल्या हिंगणघाटमधल्या रामनगर वॉर्डात सुद्धा ईव्हीएम मशीन मध्ये बिघाड झाल्यानं तब्बल दीड तास मतदारांना रांगेत उभं राहावं लागलं. आता अशा घटना एकीकडे घडत असताना शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी ईव्हीएम मशीन बंद पडल्यामुळे मतदारांचा खोळंबा होतोय, हा भाजपच्या षडयंत्राचा भाग असू शकतो असा आरोप केला. आव्हाडांनी सुद्धा या संदर्भात आरोप केले. या निवडणुकीमध्ये मेळघाटमधील रंगबेली, कुंड, धोकडा, खामदा, किन्हीखेडा आणि खोपमार या गावांनी मतदानावर बहिष्कार घातला. आजवर निवडून आलेल्या एकाही प्रतिनिधीनं आमच्या गावांना मूलभूत सुविधा पुरवल्या नाहीयेत असं म्हणत या सहा गावांनी मतदानावरती बहिष्कार टाकला. अकोल्यामध्ये सत्तर कुटुंबियांनी मतदानावर बहिष्कार टाकला आणि परभणीतल्या बाराशे पंच्याण्णव मतदार असणाऱ्या बलसा खुर्द या गावातल्या ग्रामस्थांनी सुद्धा मतदानावर पूर्णपणे बहिष्कार टाकला होता. पहिल्या चार ते पाच तासात एकही मतदान इथं झालं नव्हतं. अखेर जिल्हाधिकाऱ्यांनी मनधरणी केल्यानंतर इथलं मतदान पुन्हा पार पडलं. यवतमाळमध्ये भाजप कार्यकर्त्यांकडून मतदारांच्या बोटाला शाई लावून त्यांना पैसे देत मतदानापासून वंचित ठेवल्याचा प्रकार घडतोय असा आरोप करत उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी थेट पोलीस स्टेशनच गाठलं होतं.
दुपारी एक पर्यंत आलेल्या मतदानाच्या आकडेवारीनुसार एकतीस पॉईंट सत्याहत्तर टक्के तर दुपारी तीन पर्यंत महाराष्ट्रात सरासरी त्रेचाळीस पॉईंट एक टक्के इतकं मतदान झालं होतं. राज्यात बदललेली राजकीय समीकरणं, झालेली फोडाफोडी तसेच उन्हाचा तडाखा त्यामुळे दुपारपर्यंत मतदान कमी झालंय असं दिसत होतं. या सगळ्यामध्ये नांदेडमध्ये रामतीर्थ मतदान केंद्रावर भानुदास ऐडके नावाच्या माणसानं व्हीव्हीपॅट मशीन आणि बॅलेट मशीन कुऱ्हाडीने वार करून तोडून टाकलं. संविधान वाचवण्यासाठी आपण हे करत असल्याचं तो ओरडत होता. त्यानंतर जी माहिती मिळाली आहे त्यानुसार त्याला नोकरी मिळत नसल्यानं त्यानं हे कृत्य केल्याचं सांगितलं जातंय. त्याने तोडलेल्या ईव्हीएम मशीनमध्ये पाचशे जणांचं मतदान होतं. कुऱ्हाड जरी चालवली असली तरी कंट्रोल युनिट सेफ असल्यानं मतदानही सेफ आहे असा दावा तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळावरून त्या आरोपीला ताब्यातही घेतलंय. आता मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मराठा आंदोलनाची धग पोहोचवणारे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा अंबड तालुक्यातल्या कारखाना परिसरातनं परभणी लोकसभेसाठी आपलं मतदान केलं. अनेक नेत्यांनी सुद्धा आपला हक्क बजावला. मनोज जरांगे पाटलांची तब्येत ठीक नसल्यानं ते रुग्णवाहिकेतनं आले होते. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाचा विरोध करणाऱ्यांना पाडा असं विधान केलं. याच काळात आलेली आणखी एक बातमी म्हणजे इंदापूरच्या सभेत बोलताना अजित पवारांनी ईव्हीएमची बटणं कचा कचा दाबा म्हणजे मला निधी द्यायला बरं वाटेल, नाहीतर माझा हात आखडता येईल असं वक्तव्य केलं होतं. त्यावरती विरोधकांनी आक्षेप घेत निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केलेली, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी अजित पवारांना क्लीन चिट दिली आहे. यानंतर सायंकाळी पाच पर्यंत मतदानाची जी काही आकडेवारी हातात आली आहे त्यानुसार राज्यातल्या दुसऱ्या टप्प्यातल्या आठ जागांवर सरासरी त्रेपन्न पॉईंट एकावन्न टक्के इतकं मतदान झालंय. अकोला, अमरावती, वर्धा, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या आठ जागांवर पाच वाजेपर्यंत बावन्न पॉईंट एकोणपन्नास, चोपन्न पॉईंट पन्नास, छप्पन्न पॉईंट सहासष्ट, बेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस, त्रेपन्न पॉईंट एकोणऐंशी, बावन्न पॉईंट शून्य तीन, चोपन्न पॉईंट शून्य चार आणि बावन्न पॉईंट चोवीस इतकं टक्के मतदान झाले अशी माहिती आली. याच मतदारसंघातली गेल्या वर्षीची मतदानाची टक्केवारी ही बासष्ट पॉईंट छप्पन्न टक्के इतकी होती. त्यामुळेच सायंकाळच्या कालावधीमध्ये मतदान हे यंदा कमी झालंय अशा चर्चा चालू झाल्या. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत घडलेल्या घडामोडी म्हणजे अहमदनगरमध्ये निलेश लंके असं नाव असणाऱ्या तरुणाने अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलाय. नाशिकमधनं शांतिगिरी महाराजांनी सुद्धा अपक्ष अर्ज दाखल केलाय. तर नाशिकच्या मतदारसंघावरून महायुतीचा तिढा हा अजूनही सुटलेला नाहीये. तरी देखील शिंदे गटाचे नेते हेमंत गोडसे हे इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांनी आज उमेदवारी अर्ज घेतलाय. हेमंत गोडसे आणि त्यांच्या सुनबाई भक्ती गोडसे यांच्या नावाने हे अर्ज आज कार्यालयातनं घेण्यात आले. दिंडोरीची जागा ही माकपला सोडावी अशी मागणी माकपने केली होती, पण महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाच्या वाट्याला आली. त्यामुळे दिंडोरीच्या लोकसभा मतदारसंघातनं आज माजी आमदार जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर तिकडे ईशान्य मुंबईतनं महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. याच दरम्यान उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेत मुंबई उत्तर मध्यच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांना पूर्णपणे पाठिंबा देत त्यांना आपण खासदार करणारच असा निर्धार व्यक्त केलाय आणि माझं मतदान वर्षा गायकवाड यांना जाणार आहे असंही त्यांनी सांगितलंय. पण उत्तर मध्य मुंबईतनं काँग्रेसकडनं उमेदवारी न मिळाल्यानं माजी मंत्री नसीम खान मात्र नाराज झालेत. आज झालेल्या सभांबाबत बोलायचं तर महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आणि नारायण राणे यांच्या प्रचारासाठी आज रायगड आणि रत्नागिरीत महायुतीच्या सभा पार पडल्या. दोन्ही सभांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावत विरोधकांवर जोरदारपणे तोफ डागली आहे. नरेंद्र मोदी हे आपलं इंजिन असून या इंजिनाच्या बोग्यांमध्ये समाजातल्या सगळ्या घटकांना जागा आहे, पण विरोधकांकडे फक्त इंजिनच आहे आणि त्यात सुद्धा त्यांचेच लोक बसलेले आहेत, जो तो आपलं इंजिन खेचतोय अशा शब्दात फडणवीसांनी टीका केली. तर दुसरीकडे माढ्यामध्ये शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी पवारांनी आज करमाळा, सांगोला आणि पंढरपूर अशा तीन सभा घेतल्या. माढ्यामध्ये पवारांनी सभांचा धडाकाच लावलाय. यावेळी कृषी मंत्री असताना आपण शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामाची माहिती देताना त्यांनी मोदींवरती टीका केली. महाराष्ट्रात दुष्काळ असताना आपण जनावरांचा चारा हा गुजरातमधनं मागवलेला, पण तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या मोदींनी चारा देणाऱ्या संस्थेवर कारवाई केल्याचं म्हणत पवारांनी मोदींवरती निशाणा साधला. तसंच मोदींचं सरकार हुकुमशाहीचं असून ती मोडून काढण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी यावेळी जनतेला केलं. याच दरम्यान कर्नाटकातल्या एका सभेत राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करताना आजकालच्या भाषणांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तणावात असल्याचं दिसून येतंय, कदाचित ते स्टेजवरतीच रडतील अशी टीका मोदींवरती केली आहे. तर या होत्या आजच्या दिवसभरातल्या महत्त्वपूर्ण अशा घडामोडी. या महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच लोकसभा निवडणुकीच्या सगळ्या अपडेट्ससाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.